तर नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता, बऱ्याच जणांचा विषय होता की आम्हाला कोंबडीची पिल्लं वगैरे दाखवा किंवा कोंबड्या वगैरे कशा आहेत काय नाही. तर बघा, सुरुवातीला तुम्हाला अंडे वगैरे दाखवतो काळ्या कोंबडीचे. हे बघा, अंडं दिलेल्या काळ्या कोंबडीनं. आता आमच्याकडल्या भागामध्ये हे अंडं 15 रुपयाला विक्री मी स्वतः केलेलं आहे आतापर्यंत आणि बऱ्याच प्रमाणामध्ये मागणी वगैरे आहे. तसं तर आता भेटत सुद्धा नाहीत अंडे. तर बघू शकता, ह्या शेळीचे हे दोन बोकड आहेत. आता तसं तर शेळी आज लागवड झालेली आहे ही. आणि बोकड बघा, तेच बघा, कांती वगैरे बघू शकता. इकडं हा लागवडीचा बोकड आणि इकडं बघा ह्या शेळीचे ही पाट आणि ह्या बोकड. आता ही जी पाट आहे ही डायरेक्ट पाट म्हणजे कमीत कमी 7-8 महिन्याच्या नंतरच लागवड करायची आहे, त्याच्यामुळं काही ताणच नाही. आणि हा जो बोकड आहे जबरदस्त आहे. तसं तर याला लागवडीसाठी ठेवू शकतो, पण मार्क आहे त्याच्यामुळं काही विषय नाही त्याचा, ठेवू शकत नाही सोडा. आणि हे बघा इकडं होंडी आणि तिचे 3 पिल्ले. आणि इकडं बघू शकताय तुम्ही मस्त कोंबडा. आणि आल्याच्यानंतर आता मस्तपैकी तयार म्हणजे सुधारलेले आहेत सध्या, तब्येत एकदम जबरदस्त. आणि तुम्हाला पांढरा परिसर जो दिसतोय ना तो आहे तांदूळ टाकलेला. आणि तिकडं बघू शकता तुम्ही 9 पिल्लं वगैरे आहेत आपले. एक पिल्लू जे आहे ते मुंगसाने नेलेलं होतं, त्याच्यामुळं आता एवढी पिल्ले आहेत आपली. कारण बघू शकता इकडे उकिरडा वगैरे असल्यामुळं थोडंसं म्हणजे मुंगसाचा प्रादुर्भाव आला. इकडेच्या साईडला बघा सोयाबीन वगैरे आहे, त्याच्यामुळे बघू शकता आता कोंबड्या आपल्या एकदम जबरदस्त आणि मस्त निसर्गरम्य वातावरण चालू आहे सध्या. इकडं कोंबड्या आणि बाजूला शेळ्या. मग माझं स्वप्न असंच आहे की मस्तपैकी असा एक 20 ते 25 प्रॉपर मदर स्टॉक असावा आणि पिल्लं वगैरे सोडून नुसता मदर स्टॉक जो असतो, नुसत्या मोठ्या राशीच्या शेळ्या त्या असाव्यात एक 20 आणि पिल्लं वगैरे त्यांचे भरपूर, एक 100-150 कोंबड्या आणि मस्त असा फार्म आणि 1 ते 2 एकरपर्यंत चारा. असं जर नियोजन असेल तर मग शेळीपालनामध्ये ताण घेण्याची काहीच गरज नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघू शकता 4G bullet Napier खातात. आणि ह्यावेळेस गव्हाणे वगैरे भरून घेणारच आहोत आपण लवकरच, त्याच्यामध्ये काही विषय नाही. आणि जी ही शेळी आहे ही शेळी कन्फर्म गाभण आहे. गाभण शेळी तुम्हाला लक्षण सांगतो 1 मिनिटामध्ये. शेळीच्या अंगावर चमक येते. 1-1.5 महिन्याची शेळी आहे, 2 महिन्याची शेळी आहे, कच्ची गाभण वगैरे म्हणतो ना, शेळीच्या अंगावर चमक वगैरे येते, थोडंसं पोटाळते जनावर. बघा तुम्हाला दाखवतो मी, ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, थोडंसं म्हणजे पोट असं खाली उतरल्यासारखं होतं ह्या शेळीचं. आता नसलेली गाभण नसलेली तुम्हाला दाखवतो. आता बघा ही जे पाट आहे बघा वेलेली आहे, त्याच्यामुळे खरं दिसणार आहे. पण हिचं काय पोट दिसतंय का तुम्हाला? दिसत नाही, तितकी चकाकी तितकी कांती दिसत नाही. पण ह्या शेळीचं बघा जबरदस्ती दिसते. आणि नॉर्मली थोडंसं कास वगैरे येतच असतो, ठिकाणी बघू शकताय तुम्ही. आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा इकडं आपली काळी कोंबडी वगैरे एकदम मस्तपैकी वातावरण चालू आहे सध्या. आणि हा जो पांढरा वगैरे बोकड आहे आणि यांना मस्त की आज एक खुराक चालू आहे सध्या, आपली पेंड वगैरे चालू आहे. आणि एक चांगले खुराकासाठी म्हणजे खास बोकडांसाठी शेळ्यांसाठी खुराक भेटत असतो. तो खुराकाचा पहिल्याच सुरू मी आणलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा रिझल्ट कसा आहे का आणि बघूनच मी तुम्हाला सांगेन त्यावेळेस नक्की काय होते काय नाही.
तर बघू शकता. आणि हो, शेळ्या कशा वाटल्या आणि बंदिस्त शेळीपालनामध्ये शेळ्यांच्या तब्येती कशा वाटल्या, बंदिस्त शेळीपालनातील पिल्लं कशी वाटली, कोंबड्या कशा वाटल्या, पिल्ले कशी वाटली आणि ह्या सर्व गोष्टी तुम्ही मला कमेंट करून सांगा. एक ओळ नक्की लिहून पाठवा की Rebel Star Farm, छोटासा आपला निसर्गरम्य वातावरणातील फार्म कसा वाटला, नक्की कमेंट करून सांगा. तर काही अडचणी असेल तर नक्की विचारू शकता, कारण प्रत्येकाच्या कमेंटला माझा रिप्लाय आहेच. आणि ज्याची कमेंट खरंच म्हणजे व्हिडिओ बनवण्यासारखी आहे, तर मी आतापर्यंत बरेच व्हिडिओ मी बनवलेले आहेत मित्रांनो, आणि हा सुद्धा व्हिडिओ एका सबस्क्रायबरच्या म्हणण्यानुसारच बनवलेला आहे. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबू इथंच. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.